टेरेसवर आले. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस. आजचा रंग आहे निळा कलर, शाही निळा कलर असं काहीतरी बोलतात आपल्या इंग्लिशमध्ये, नेव्ही ब्ल्यू कलर. तर आम्ही छान असं घातलं आहे. अनुने पण छान असं ब्ल्यू कलरचा ड्रेस घातला आहे. तर हा वाला ड्रेस पण आहे ना, मी फुल दाखवते तुम्हाला. फ्लिपकार्टवरून घेतलं होतं मी. खूपच छान आहे, क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. मी एक वर्ष हां 1.5 वर्ष झालं वापरत आहे, म्हणजे कधीतरीच घालतो आपण. तर अजून पण जसा की तसा आहे, अजिबात कलर वगैरे काही गेलेला नाही. जर का तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये लिंक टाईप करा, मी तुम्हाला लिंक देईन. अनु, अनु इकडे बघू दे तुझा ड्रेस.
अरे काय
तर हा वाला अनुचा ड्रेस पण ऑनलाईन आहे, मीशोवरून घेतला होता. याची पण लिंक पाहिजे असेल तर मला कमेंट करा. अनु पाहू दे. छान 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 छान. आम्ही दोघी कसे दिसतो?
असे.
अरे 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 मला <laughs> अरे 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 नो नो नो. चला स्कूलला जायचं, अनुला स्कूलला सोडवते, देवीच्या पाया पडते आणि मग तुम्हाला दाखवते. आज पण नेते मोबाईल. चला अनु स्कूलला रेडी?
बेडी. दांडिया सुरू सुरू ओळा नेले, दांडिया सुरू सुरू. खा
अनुचा इथं चालू आहे दांडिया दांडिया खेळणं. रात्री तिला नेलं नव्हतं. रात्री आम्ही तुम्ही पाहिलंच कालच्या व्हिडिओमध्ये की पाऊस येत होता तरी पण आम्ही दांडिया खेळत होतो. आणि रात्री आम्हाला 12:30 वाजले होते घरी यायला, कारण पाऊसच यायला लागला. मग स्टॉप केलं सगळ्यांनी. मी तर काही खेळू शकत होते पण बाकीच्यांचं काय, आणि केस वगैरे पूर्ण ओले होते, तसे झोपून घेतले कारण खूप झोप लागली होती ना. सकाळी पण उठावं लागलं. तरी मी 8, 8:30 वाजता उठले सकाळी, स्वयंपाक वगैरे केला आणि आता पटापट पटापट आवरलं आहे. चला आता अनुला पहिले स्कूलला सोडून येते. चला अनु, दांडिया ठेवा घरी, म्हणजे दांडियाला स्कूलला न्यायचं. तर स्कूलला न्यायचे दांडिया कशाला ग?
हा. मी माझ्यासोबत दांडिया खेळलो.
मॅडम खेळणार दांडिया? ए रात्री तुमच्या मॅडम पण होत्या अगं तिथे, मॅडम पण होत्या, बॅगमध्ये दांडिया भरल्या. चला अनुला स्कूलला सोडून येते आता मी. हो.
चल की मग. काय होते?
तर आता अनुला स्कूलला सोडवायला चालले आहे, पण तेवढ्यात एक माझं प्रमोशनचं पार्सल रिसीव्ह झालं मला. मग ते पहिलं मी वरती ठेवून आले आणि पाऊस पण थोडं थोडं येत होता, मग छत्री पण आणली होती. टेरेसवर आले, अर्धा तास झालं बसले इथं.
व्लॉग अपलोड करायचा होता आता, जो तुम्ही काल पाहिला तो. हो, 12:15 असतो आपलं टायमिंग असते, आता 12:30 झाले, तो 1पर्यंत तरी गेला पाहिजे. असं एवढं struggle असते. आणि इथे पण रेंज नाही अजिबात, खाली तर नाहीच आहे पण इथे पण रेंज नाही आहे. आणि मी तसं स्टॉक माझ्याकडे असतो, पण आता मी हे नवीन नवीन म्हणजे रोजचे रोज व्लॉग हे टाकत आहे ना तुमच्यापर्यंत, त्यामुळे मग असं struggle करावं लागते. चला आता व्लॉग अपलोड करते, जेव्हा जाईन तेव्हा जाईन. आता पहिले मी खूप टेन्शन घेत होते, पण आता तसंही काय एवढा रिस्पॉन्स भेटत नाही तुमचा, त्यामुळे ठीक आहे. अनुला आता आणले स्कूलमधून आणि बघा आल्या आल्या तिने काय पराक्रम केलाय. काय केलं तू? काय केलं? दूध का सांडवलं तू? का सांडवलं? हां, मग अशीच एक पार्सल रिसीव्ह झालं, प्रमोशनचं आहे, मी तुम्हाला दाखवलं होतं मगाशी, तर ते ओपन करूया आता आपण.
आणि अनु माझ्यावर रुसली होती, पण पार्सल ओपन करायचं म्हणलं की तिची म्हणजे रुसणं बिसणं सगळं गेलं, कारण तिला खूप जास्त आवडतं. माझे पहिले ना रोजचे 4-5 असे पार्सल यायचे, मी खूप शॉपिंग करायची, पण आता एवढं खूप कमी केली आहे आणि बँक बॅलन्स पण कमी झाला आहे, त्यामुळे मग कमी केली शॉपिंग. तर आता हे प्रमोशनचं फ्री प्रॉडक्ट आहे, त्यामुळे मग चला म्हणलं ती ओपन करू. तिला ओपन करायला लावलं, नंतर मला परत ओपनिंगचा व्हिडिओ द्यावा लागतो त्यांना, त्यामुळे मग मी शूट करत होते. तर इथे ना बॉडी वाईज ह्या ब्रँडकडून मला हे हेअर सिरम रिसीव्ह झालं आहे. आता हे फक्त आपल्या केसांच्या मुळाशी लावायचं आहे, जिथे जिथे तुम्हाला वाटतं की इथे ग्रोथ कमी झाला आहे मग तिथे तिथे लावू शकता तुम्ही, खूप छान फरक पडतो. आता खूप रिव्ह्यूज वगैरे पाहिल्याच्या नंतरच मी हे तुम्हाला सांगत आहे. तर इथे मला कॉफी प्यायची खूप इच्छा झाली होती, मग सगळ्यांसाठीच कॉफी बनवली, छान अशी कॉफी पेलो.
सो आता अनुला स्कूलमधून वगैरे आणलं आहे आणि काही जातच नव्हता, त्यामुळे उशीर झाला आज व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी. कालच्या दिवशी तुम्ही जो व्हिडिओ पाहिला त्याला खूप उशीर झाला होता, त्यासाठी सॉरी, कारण नेटवर्क प्रॉब्लेम इतका होता ना, खाली आल्याच्या नंतर 2 तासांनी नेटवर्क आलं मला. मग चला म्हणलं ठीक आहे. तर आता घरातलं सगळं आवरलं आहे, ते प्रोडक्ट पाहिलं तुम्ही तर ते आलं होतं. चलो आता मला लाईव्हला यायचं आहे, आता मी लाईव्हला जाते आणि मग नंतर बोलते.
नंतर काय मला टाईमच नाही भेटला, मग मी ब्लॉग अजिबात शूट केला नाही. डायरेक्ट संध्याकाळी दांडियाला, आता आज गरबा छान करणार आहे, सॉरी दांडिया, तर मग ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी. भैयासोबत मी आले, माझी फ्रेंड पण आली होती आज. तर इथे छान असं म्हणजे हे तुम्ही पाहिलंच आहे मागच्या व्हिडिओमध्ये, पण अजून सुरू काही नव्हतं झालं, आम्ही थोडंसं लवकर आलतो, तिथे पण थोडंसं खेळलो आणि मग दुसऱ्या ठिकाणी आलो आम्ही. हे बघा तुम्ही बॅकग्राऊंडवरून समजू शकता की हे वेगळं ठिकाण आहे. तर इथे ना छान म्हणजे खूप जास्त मुली महिला होत्या तिकडं, तिकडं खूप कमी होते, जेंट्स लोक जास्त होते, त्यामुळे मग तिथं काही ना खेळूच नाही वाटलं जास्त, मग लगेच इकडं आलो आम्ही. तरी मग इथे छान खेळायला लागला. तर तुम्ही मला शोधायचं आहे की मी कुठे आहे म्हणून, मी आहे या राऊंडमध्ये, तुम्ही मला शोधा की मी कुठे आहे. बघा आता मी समोरच आहे, एकदम समोर बघा ब्ल्यू कलरचा ड्रेस घातला आहे, एक छोटी मुलगी दिसते एकदम समोर, त्याच्या शेजारीच आहे ब्ल्यू कलरचा ड्रेस घालून मी. तर आता संध्याकाळचा आहे त्यामुळे चेहरा वगैरे काही स्पष्ट दिसत नाहीये. छान अशा दांडिया खेळलो आम्ही आणि आज तर खूप जास्त एन्जॉय केला, कारण जास्त जण होते, ह्याच्यापेक्षा पण जास्त जण असतात, राऊंडच पुरत नाही, एकदम असं रस्त्यावर राऊंड जातो. पण आज आता बऱ्यापैकी होते कमी. आता पाहू उद्या किती जण येत आहेत.
आणि सॉन्ग वगैरे एवढं भारी आहेत ना, पण कॉपीराईट बसेल म्हणून मी काय अजिबात जोडत नाही आहे. मी थोडंसं फास्ट फॉरवर्ड केलं मागे आणि आता इथे पण आता अजिबात नाही जोडत, कारण लगेच कॉपीराईट बसतो. 2-3 दिवसातून आज खूप जास्त एन्जॉय केलं, त्यामुळे भारी वाटलं. आणि बघा रस्त्यावर पूर्ण आमचा राऊंड गेला आहे. आता हे दोघे दोघींच्या स्टेप्स चालू आहेत. मी पलीकडं आहे, भैया अलीकडून. त्याला म्हणलं अरे पुढे जाऊन व्हिडिओ घे, पण त्याला अजिबात नसतं कारण खूप लाजतो तो. तर घरी यायला वाजले होते 12:15 आणि आता फायनली शेवटच्या स्टेप चालू आहेत. मग आता आम्ही घरी जाणार. तर आता मी घरी आले आहे, वाजले आहेत 12:15. चला मग हा व्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू उद्या, बाय.